यवतमाळच्या पांढरकवडा इथल्या बेतवार लेआउटमध्ये एका घराला लागलेल्या आगीमध्ये सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. या घटनेमुळे परिसर हादरला. आगीत घरातलं साहित्य बेचिराख झालंय. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. हेमंत मुजारिया यांच्या घराला आधी आग लागली, मात्र त्याच दरम्यान सिलेंडरचा देखील स्फोट झाला. त्यामुळे आग आणखीनच भडकली. ही घटना उपस्थितांनी मोबाईलमध्ये चित्रित केली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांच्याकडून. श्रीकांत, नेमकी काय घटना घडली आणि सध्याची परिस्थिती काय?
पांढरकवडा शहरातील ही घटना आहे. वैभवनगर परिसरामध्ये दुपारच्या सुमारास ही घराला आग लागली होती. असताना जेव्हा या घरातील सगळं साहित्य बेचिराख होतं, पण घरातील सिलेंडरने यावेळी पेट घेतला आणि एक मोठा ब्लास्ट परिसरात झाला आणि त्यामुळे प्रचंड दहशत परिसरात माजलेली होती आणि या सिलेंडरच्या स्फोटाने संपूर्ण परिसर हादरला. लोक सैरावैरा पळू लागले. हेमंत मुजारिया या रोजंदार कर्मचाऱ्याचं हे घर आहे आणि त्या घरातील सर्व साहित्य बेचिराख झालेलं आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी मात्र झालेली नाही.
नक्की श्रीकांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर घराला आधी आग लागली आणि त्यानंतर सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घर संपूर्णतः जळून खाक झालं.
Zee 24 Taas.